डिग्याव ते तळ टाकून घ्याय कांद्यावर. का रुपये?
कोणाला ओरडायला लागले?
अहो ते कांदे टाकायचे होते तळट कोण का?
जर मानावर पण आवाज द्या ना.
तुमचा नवरा इकडे कुठे?
अहो सकाळी त्यांनी मला म्हणले की डिपुटीच्या रानामध्ये मी कामाला आहे, आता येताना माझ्याकडे पैसेच नाही, म्हणलं चला आता तिथे जाऊन पैसे घेऊन यावे.
काय माया रानात कामाला?
हा
आठ दिवस झाले माया रानात कामच नाही. डिगेने त्यांनी सगळं करून ठेवलंय. आणि मायाकडं
काय खोटं बोलता, तीन दिवस तीन दिवस झालं मानावर घरातून डबा नेतो आणि डिपुटीकडे कामाला चाललो म्हणून सांगतात.
अहो द्रुपदाई मी कायला खोटं बोलतो, देवा शपथ माया तिथं कामच नाही. आणि माहिती त्याची तीन चार दिवस गाठ नाही.
अरे देवा, म्हणजे तीन दिवस झालं माणूस माझ्याशी खोटं बोलतोय.
हा मला काय माहिती आता खोटं बोलतोय खरं बोलतोय, पण माझ्या इथे तीन दिवसापासून आला नाही.
नक्की?
हा नक्की. तर तुम्ही कुठल्या सुटल्या माझ्याकडेच पळता, तो काय माझ्याकडेच कामाला असतो काय तर बाहेरला?
अहो तुमच्याकडेच येतात ते.
नाही नाही माझ्याकडे नाही आला.
अरे देवा, बघते मग आता.
बघा कुठं गेला असेल ते. चालू.
हं.
अरे झाक ना, पाऊस आला उतरला.
ही काय वारं सुटलंय.
हो का बसला बाहेर?
अगं म्हटलं घरामध्ये जर गेलं तर गरम होतंय, बाहेर बसलं बघ ना किती वारं सुटलं. काय म्हणते?
ऐका ना, माझ्या नवऱ्याला बघितलं का तुम्ही?
मी कशाला बघू तुझ्या नवऱ्याला?
अहो पडीक धडीक तुमच्याच इथं आलेले असतात ते.
नाही नाही आज इकडे नाही आले ते.
खरं सांगताय का काय?
नाही का बाई रुपा, मी तुला काय बरं खोटं बोलू?
काय बया, डिपुटीकडे गेले, डिपुटी म्हणतात माझ्याकडनं आले, तुम्हाला विचारलं तुम्ही म्हणताय नाही. कुठे गेला असं माझ्या नवरा बाई?
तुला काय म्हणते, कुठं चाललंय?
मला म्हणले की तीन दिवस झाले मी डिपुटीच्या शेतात कामाला जातोय. डिपुटी म्हणले तीन आठवडे झाला आमच्या दाराला सुद्धा आलेलं नाही ते.
तुला एक सांगू का?
हा
मी सांगते, चल ते कुठं असतील तुला दाखवते. चाल चाल ग तू, मला माहिती ना ते शामराव ते किती चालू आहे दोघं जण, मला त्यांचे अड्डे माहिती.
अयो तुम्हाला काय माहिती?
चाल चाल ग, तुला पाहिजे ना तुझा नवरा.
अयो तुम्हाला माहिती होय? हा चला चला.
चल पंचायती नको करू. अगं रुपा, जरा नवरा हातात धरायला शिक.
अहो आता किती हातात धरू, आता काय पदराला बांधू का? जसं त्यांच्यावर लक्ष ठेवते कुठं निघून जात्यात काय माहिती.
अगं तुला नाही माहिती ते शामराव आणि ते जालू भाऊजी काय बनेलेत म्हणून. अगं ते कधीच एका ठिकाणी गेले आणि तिथं काम केलं असं होऊच शकत नाही.
अहो पण बघा ना, त्यांनी मला म्हणले तीन दिवस झालं घरातून डबा नेत्यात, मी डिपुटीच्या घरी काम करतोय म्हणतात. डिपुटीला विचारतो कुशल नाही म्हणत, पण सापडतील नाही तर त्यांनी.
अगं तू चल माझ्यासोबत, तुला सांगितलं ना, मला माहिती कुठे बसत असते. चल तू, अगं चल.
बरं होईन.
मी तुझा ग मी ग राजा नाही. अयो बाबा बाबा बाबा, हे वाघीण इकडं काय करते? ज्याला एका झटक्यात काम करीन. श्याम्या, ए श्याम्या, वाघीण आली, वाघीण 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 आली.
काय? अरे चल ना मग, काही दे आपल्याला.
आरती नाही, खोटी खोटी वाघीण, माझ्या घरची वाघीण भो. त्या वाघिणी पुढे ह्यो वाघ सुद्धा फिका पडतोय.
तिला कुठे घाबरतो मग तू? मला वाटलं खरंच वाघीण आली का काय.
नाही नाही, ती लय डेंजर आहे भाऊ वाघीण. मी तिच्या पुढे गेलो ना शांत होतो भाऊ.
इकडे आली कस काय पण?
कस काय? सुगंधाला काय काम आहे? ती रिकाम टेकडी बसलेली नाही ती घरी, तिनेच आणलेली असन त्या सुगंधानी.
शंभर टक्के जाल्या तुला सांगतो, ही सुगंध आहे ना, हिलाच माहिती आहे आपण इकडे येतो म्हणून फक्त, नाही तर गावात कोणालाच माहित नव्हतं इकडे.
हा नाही काय
तुला सांगतो एक काम करू, या सुगंधाला चांगलं झापडू आपण आधी आणि मग तो या बायकोला.
अरे झापडी तो काय येरी देव टाकून मुळी सारखी.
येडा आहे का तू? मेली बिली तर परत आपल्याला जेल भोगावं लागेल.
मग आता
तू चल तळड की चल बरोबर त्या बरोबर.
चपला का?
बघ ते इथंच असणार, शंभर टक्के इथंच येते. एक काम करतो रुपये, तू ना ह्या इकडून जाय आणि मी इकडून जाते.
काय माहिती हा अयो मी एकटीच?
एकटीच म्हणजे मी पण एकटीच चालले ना मग.
बर ठीक आहे जाते.
रुपये, ए रुपये,
अयो कुठं आवाज येतोय?
अगं रुपये मागा पळ.
पळ, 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 पळ.
ए रुपये,
पण बाया मी का पळते? सुगंधाताई तुम्ही मला का पळ म्हणले?
अगं रुपये मला एकटीला सोडून इकडे निघून आली, तुला म्हटलं मला घेऊन पळत ये म्हणून. अगं तुला काय सांगू, ते दोन कोणतरी लुटेरे भामटे होते, त्यांनी असं गोनपट घेतलं मला, असं येण्यासारखं मारलं किती का वरतून. अगं काय सांगू, नशीब मी पळाली नाही तर मी तिथंच मेली असते आता.
अयो अयो तुम्हीच मला म्हणले तिकडे बघायला जमून. चला बाबा.
चला चल घरी चल.
अहो पण चला काय मानवराला बघायचंय ना.
अहो माहिती तो नवऱ्यासाठी काय मारती काय आपल्याला. चल तू घरी, येईन त्या येईन तो घरी, चल.
अयो अहो मानोरा लई
बया पळ पटकन. हे लागलं ग मला.
लागलं. जाऊ दे घरी गेल्यावर मी चुळून देईन.
हा त्या नवरा झालं त्याला बघायला गेलो मला फटके बसले.
अहो, देते ना काय खोटं बोल.
इकडे कुठे राहणार तुम्ही?
ए पारे इकडे काय करते तिच्या सोबत?
इकडे काय करते?
मग
आणि तुम्ही कामाला जाता म्हणता आणि कुठे हिंडता तुम्ही हो? हा सकाळी डबा घेऊन गेलेले, कुठे हिंडत होता यांच्या बरोबर?
कुठं माझी कामालाच हिंडतोय, कुठं हिंडतोय माझी?
हा हा कामाला हिंडतो. हा डिप्युटीला मी विचारलं तर डिप्युटी म्हणले तीन तीन दिवस काय तीन आठवडे झालं मला तोंड सुद्धा दाखवलं नाही, कामाला आलेलं नाही म्हणून.
कुठं?
तू डेपुटीकडे कुठं कामाला जातोय? माझ्याकडे कामाला आहे त्यो.
हा मी याच्याकडे
तुमच्याकडे कसं काय कामाला आहे? तुमच्याकडे काय शेती बीती का?
मग त्याला वाटेने घेतली त्याने, दुसऱ्याने दुसऱ्याने वाटेने दिली.
हो वा हा
कोणाची?
ते आपला सदा भाऊ नाही का त्यांचा, ते का तो चुलत भाऊ त्यो सखाराम.
चुलत भाव, चुलत भावचा चुलत भाव त्यांनी.
हा ते पिपळवली वाटणी.
हा
हा ते याला काम काही नाही, सुपरवायझर आहे तिथं, बाया लावतात कापाशी, कोण काम चुकार परत ते पाहिलाय फक्त त्यो.
निस्ता बस होतो मग.
अहो पण मला म्हणत होते डेप्युटीकडे जातोय मी कामाला म्हणून. हा डबा
गल्लत झाली असन डेपुटीच्या वावरात शेजारी म्हणला असन त्यो.
हा डबा ती बाया पैसे ठेवला इकडं
डबा कुठे? डबा
हा
आलतो बी न्यायला, पण बी भेटले नाही आम्हाला.
हा असं झालं वय.
हा तू काय करते इकडं? हिच्या सोबत नका हिंडत जाऊ, झालं नाही घरी.
संशय घेतला जालू तुझ्यावर, एवढा कष्ट करतो तू, काय करा नाही तुझ्या बायको तू.
हा
काय आग लावायची काम करता? संशय घेतला म्हणे.
बर ठीक आहे जाते मी घरी.
पारे गपचिप घरी जा बर का. या या बाया सोबत हिंडू नको, तुला सांगतोय.
ये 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 बाया. हा
परत जरी काढ राखली ना तर जाल्याचं इतकं वाईट नाही, एका चपलीत दात पाडून टाकीन.
अं, हा जाते.
हा जा जा जा
हा चालले.
चला बाया चला.
चल.
चला बाया कुठं नादी लाग.
हे सुगंधातला शानी आहे.
चला ना बाया पटापटा कुठे हे करता.
रुपये
हा
मला एक नाही कळा ना, ही माणसं इकडं आणि इकडून कुठून आलेत ग?
येऊ द्या बाया, कुठनं काही येईना. त्या माणसाने परत मला बघितलं ना कुत्रीच्या आई गत हाणन मला लय हाणतो घरात.
गप ग तू, तू चल, काहीतरी घोटाळा आहे, चल चल.
मला भीती वाटते, नको मला मार.
आली राव सुगंधा, तर नाद नाही करायचा.
मी शेत नाही तुला सांगतो, गोल पण टाकून बर्र बर्र.
आता वाघीण चिगार पाहिला पळाली.
वाघीन वाघीन नाही, ती कोलीन झाली कोलीन.
हा
परत आठवडाभर काय इकडे वावरात फिरकायचीच नाही आयुष्यात का होती.
ओली बायको घाबरतीये पण घाबरणावाला चाहिए. नाद नाही करायचं भाऊ जाल्याचा आणि शाम्याचा.
विषयच नाही, विषयच नाही.
आता रोज येऊ आपण मस्त पैकी आणि इथे घेऊन येऊन बसू मस्त पैकी.
हा मग सुगंध बिना नाही लागायची आता कोणाच्या.
आता कोणा नादी लागत आहे? पुरी वाटली.
काय पळाली ती तुला सांगत.
मी पळालो पण थोडे सटकली रे श्याम्या.
डाव आणून घेतला नाही अड्या गावात आवडी चापड्याची परत ती.
ए नीट सांग आलीच ना.
निवारणी
वा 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 वा, काय अरे तुम्हाला लाजा वाटतं का दोघांना? हा काम मध्ये तुम्ही इथं झकमारी करता, लाजा वाटायला पाहिजे तुम्ही. कुशाल मला मारलं ना तुम्ही येऊन?
कोणी
हा
कोणी
यांनी यांनी श्याम्या.
नाही नाही, अहो बायको तरी सांगा बाहेर काढून इकडे कुत्रे मारत हिंडू राहिले तुम्ही.
नाही हो, मी मी काय नाही केलं मी.
तुमची काय म्हणे डेप्युटीची कामाला चालले
अहो सुगंधाताई बोलत काय बसताय ह्यांना तुडवा पहिलं.
यांच्या तर
पळाली.
तावडीतून सुटले. हा शामराव तर लगेच सुटला माझ्यातून, याला सोडत नसते. असं आणलं पाहिजे मेले मला तुला काय सांगू, माझं डोकं पूर्ण दुखायला लागलं.
जाऊ द्या सुगंधताई, अहो हे जाणार आहेत कुठं, हे गावातलेच वाघ आहेत. तुम्ही ना वाघीन होऊन ह्यांना हाना श्यामभाऊजीला, आणि आमचा वाघ घरी आला की बघा कसे धोपटते. नाही त्याला वाघाचे शिळे केले ना, माझं बी नाव रूपा नाही. तुम्ही चला, मी आहे तुमच्या बरोबरीला.